हाय एव्हरीवन, तर मी आज आलो होतो बाहेर आणि आज खूप दिवसानंतर ना ब्लॉग शूट करतोय. झाले खूप दिवस मी ब्लॉग शूटच नाही केलाय, तर म्हटलं आज करावा. आणि आज काहीतरी स्पेशल पण आहे आणि स्पेशल सांगतो तुम्हाला, म्हणजे आज बायकोचा बर्थडे आहे आणि बायकोला अं, काही सरप्राईज देण्यासाठी मी बाहेर आलेलो आहे. तर तिच्यासाठी काहीतरी घेऊन जातोय, तर बघूया तिला आवडतंय का नाही. तर म्हणजे खूप दिवसानंतर ना, म्हणजे अजून नेलंच नाही तिच्यासाठी ते काही, तर फर्स्ट टाइम तिच्यासाठी ते करतोय. तर बघूया तिला आवडलं का नाही. तर तर चला आपण घेऊया आता तिच्यासाठी एक गजरा आणि गुलाबाचं फुल. इथनं गजरा आणि फुल वगैरे घेतले. तर आपण आलो होतो पाबल चौकामध्ये आणि इथंच आपण गजरा आणि फुल वगैरे घेतले. तर आता पेमेंट वगैरे केलंय. तर चला आपण आता डायरेक्ट बायकोला सरप्राईज करूया. तर आवाज माझा थोडासा असा अडकत अडकत येत असेल, कारण की मी आता जिम मारून आलोय, त्याच्यामुळं माझा आवाज असा दम थोडासा हे होतोय, त्याच्यामुळं आवाज तसा येतोय माझा. तर भावांनो, आपण आज पूर्ण दिवसभराचं शूट करणार आहोत बर्थडेचा. आणि आज नाईट ड्युटी असल्यामुळं आपल्याला नाईट ड्युटीला पण जाणार आहे. तर चला बघूया आता. तर आलोय आपण आता वरती जातोय, बघूया बायकोला सरप्राईज देऊ. बघा आपण बायको खुश होती का काय होतं. आतापर्यंत तर असं सरप्राईज वगैरे दिलं नाही मी, तर आता देऊन बघतो. हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. हा हे बघा भावानो, काय आणलं रे?
गजरा आणला बघ पप्पांनी गजरा.
आवडलं का? हा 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 भावांनो, बायको खुश झाली. पहिल्यांदाच आणलंय मी, याच्या अगोदर असं काही केलं नाही मी.
गुलाब पण आणलं,
फर्स्ट टाइम केलंय, बर्थडे होता म्हणून केलं, नाही तर तसं करत नाही मी असं काही.
गजरा पण आणला बाई.
हा गजरा पण आणलाय.
हा नाही ना, माझं आहे ते. नाही ना, नाही ना. काटे त्याला, काटे काटे बाळाला बाळा.
आमचा पिल्ल्यास मागतोय फुल अगोदर, ते बायकोला आणलंय. हॅपी बर्थडे बायको.
Thank you. धर.
हे बघ पिल्ल्यांना फुल घेतलंय बायकोचं आमच्या. मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीच आहे दे. अरे मम्मीच आहे, दे ना मम्मीला. वास घे बरं त्याचा, वास घे, वास घे, वास. हा असं असं नाकाजवळ घे. हम्म. मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला दे ना.
हा.
बायको फुल खुश झाली बाबांनो. आणि आता आंघोळी वगैरे तर केलं नाही, आज सकाळी सकाळी जिमला जाऊन आलो, त्याच्यामुळे हे सगळं सर्व केलंय. तर अजून बाकी आहे, म्हणजे जे की बायकोला माहिती नसणार असं काही करणार आहे. आणि आमचं पिल्ले काय म्हणतो अगोदर बघा. हा काय हाय कर, हाय एव्हरीवन, एव्हरीवन बोल, हाय कर, हाय. चला तर आता आम्ही निघालोय. पप्पा हाय अजून खाली पार्किंग मध्ये आलोच आम्ही. तर आमच्या पिल्ल्याला बाय खायचे बुड्डे के बाल, आमच्याकडे बुड्डे के बाल म्हणतात त्याला. आणि त्यांनी बघितलं आणि त्याला घेऊन देतोय, लगेच खुश झाला त्याला. पिल्ल्या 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 काय दे, काय दे, बुड्डे के बाल, बुड्डे के बाल. बायको कुठं जायचं आता?
मला खूप भूक लागली, काहीतरी खायला जायचं.
ठीक आहे चल.
आम्ही आलोय बर्गर खायला.
तर आमचा बर्गर खाऊन झालाय आणि तर आपण विचारू आता बर्थडे बर्थडे गर्लला कसा वाटला बर्गर?
छान वाटत.
छान आहे, खुश का? बस का, का अजून काही खायचं?
बस म्हणते आता बर्थडे का एका बर्गरमध्येच पोट भरून गेलंय. तर बायकोला थेट खाऊ पिऊ घालून आपण आणलेलं आहे आता मंदिरामध्ये सिद्धेश्वराच्या, कारण तिला पडायचे होते पाया महादेवाच्या. तर त्याच्यामुळे डायरेक्ट आपण आणलेलं आहे आता सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये. तर चला तर आपण आता दर्शन वगैरे घेऊ का. तर सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आपलं दर्शन झालेलं आहे आणि प्रश्न हा आहे की आपण आता सगळं दाखवलेलं आहे, आपला ऑलरेडी ब्लॉग आलेला आहे सिद्धेश्वराच्या मंदिरामधला. तर आपण नाही दाखवणार आता सध्या, म्हणजे जास्त टाइम नाही घेणार इथं. आपल्याला सेलिब्रेट पण करायचा आहे बर्थडे बायकोचा. तर आम्ही आलो होतो मंजुनासमध्ये केक घ्यायला. तर केक घेऊन आता डायरेक्ट सेलिब्रेट करणार. तर आम्ही घेतलाय मंजुनासमध्ये केक आणि आता करतोय बिल. किती झाले याचे? चारशे तीस. तर आम्ही आलोय आमच्या पहिल्या राहत्या बिल्डिंगमध्ये, स्वस्तिक विहारमध्ये, कारण की आम्हाला सेलिब्रेट करायचं होतं आणि दोघांमध्ये सेलिब्रेट नसतं झालं ना, जास्त मजा नसते आली. तर आम्ही आलोय मग आमच्या सीमाताईकडं आणि आम्ही आता बर्थडे केक इथंच कापणार आणि सेलिब्रेशन पण इथंच करणार सीमाताईकडं. तर आपण आलोय सीमाताईच्या घरी बर्थडे सेलिब्रेशन करायला आणि कोणीच रेडी नसल्यामुळं त्यांना थोडासा टाइम दिलाय आणि बसलोय त्यांची वाट बघत आणि ते ते रेडी म्हणजे रेडी होऊन, तर त्यांची रेडी होण्यापर्यंत आपल्याला वाट बघावं लागेल. पिल्लांमध्ये शिसू केल्यामुळं मला डायपर आणावं लागायला जाते. तर चला आपण आता डायपर वगैरे घेऊ. चला तर आपण घेतलंय आता डायपर आणि आपण आता डायपर घालून घेऊ पिल्ल्याला आपल्या. तर फायनली आपल्या बायकोच्या बर्थडेचा केक अनबॉक्सिंग होत आहे.
तुमची राणी काय बघ पिल्या स्वाती नव्हती ना त्या दिवशी.
साखर छान
हा ना, विसरलेच नाही. आई ग, काय ढोकळा काढून राहुल पाठव. माझं काढायचंच नाही.
रुमाल द्या ना जरा एक.
मी आलो होतो इथं बर्थडे सेलिब्रेट करायला आणि आज चौघी जणी बघा काय करताय, पाच जणी. <laughs> बाई फक्त डीजेची कमी आहे, डीजे पाहिजे फक्त.
आणि असं एकमेकांकडे बघा आता आपण आपण अरे हिला मध्ये घ्या, हिला हिला मध्ये घ्या बर्थडे गर्लला, हिच्याकडे फोटो करू आपण.
मी राहते बाई.
तो पिल्ल्या राहिलाय.
त्याला घ्या ना तिकडे.
ह्या
तू इकडे, तू इथे थांब, तू आमच्या इथे थांब.
अंगावर लावा ना. थांबा.
रे. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday
Happy birthday, dear Happy birthday to you.
to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
अशा चिमकुटी घालतात त्या मिनिटं झाला.
हे आमच्या सीमाताई आहे.
बेडशीट घ्या, बेडशीट.
हो, सोयीच नाही पुढं पटकन. हॅलो, अगं स्वातीचं आहे.
तुला खायची केक खायची तुला?
Gajanan.
फोटो घेऊ दे.
हा.
ए, टिकू, फोटो घेऊ दे.
मला फोड आले तुमच्याकडेच येते दवाखान्यात.
म्हणजे?
करते तुला पाच मिनिटं. अगं गजानन केक घेऊन आलता इकडं, त्याला नाईट आहे ना.
पिल्या. थांबा आता, राहू द्या ना.
नाही हो, तिला फोन
काकू या बिचाराला केक द्या. पिल्या म्हण मला, मेरे साथ अन्याय हुआ है मुझको.
हम्म.
याच्याकडे
मुझको केक खाना है बोल.
कृष्णा, स्वाती काकीला केक चार ना.
येणार पण.
आता नाही. हा. आमच्याकडे चालत नाही फक्त. इकडे
हॅपी बर्थडे.
काय चाललंय यांचं? इकडे काय करू तुम्ही करा. इथे नाही ना चांगलं.
ओके.
हे वाचलं नाही का नीट? रामा.
भाई, आपल्या बर्थडेचं सेलिब्रेशन झालंय आणि आता आपण आम्ही खाणार आहोत केक सगळे मिळून.
कृष्णा, फोटो काढ रे.